तुम्ही बदलायला तयार आहात का? हालेलुया. आणि तो बदलायला तयार झाला. तो म्हणतो, मी वापस जातो, माझ्या बापाच्या घरी जातो. माझ्या बापाच्या घरी भरपूर अन्न आहे. मागच्या आठवड्यात आम्ही संदेश ऐकला त्याच्यावरती, पुरून उरेल एवढी भाकर माझ्या बापाच्या घरी आहे आणि इथं मी उपाशी मरत आहे. देवापासून दूर जे आहेत ते उपाशी मरत आहेत, ते हताश आहेत, ते निराश आहेत. परमेश्वराच्या घरात मात्र भाकर आहे. आणि परमेश्वराचं घर म्हणजे त्याचं मंदिर, त्याची मंडळी. त्या मंडळीमध्ये या, तुमची भूक परमेश्वर भागवेल. त्या मंडळीमध्ये बसा, तुमची तहान भागवेल. त्या मंडळीमध्ये बसा, तुमच्या गरजा पूर्ण केल्या जातील. मत्तय कृत वर्तमान 6 अध्यायामध्ये परमेश्वर म्हणतो, प्रभू येशू म्हणतात, तुमच्या काय काय गरजा आहे तुमचा स्वर्गीय पिता जाणून आहे. तुमच्या गरजा पूर्ण केल्या जातील. हालेलुया. तुमचे अपराध धुवून टाकले जातील. हालेलुया. हो, तुमचं तारण केलं जाईल. हालेलुया. तुमच्या लेकराबाळांचं भविष्य चांगलं केलं जाईल. हालेलुया. हो, तुमच्या कामाधंद्याला बरकत दिली जाईल आमच्या परमेश्वराच्या आशीर्वादाने. त्याच्या घरामध्ये पुरून उरेल एवढी भाकर आहे. बॅलन्सचा आशीर्वाद आहे. ते आपण मागच्या आठवड्यात वाचला होता, संदेश ऐकला होता. आणि मग तो मुलगा घरी आला, बापाने त्याचा स्वीकार केला. आणि मग स्वीकार केल्याच्या नंतर बापाने त्याला घरात नेलं, एक पार्टी ठेवली, ते डान्स करू लागले, ते आनंद करू लागले. आणि मग मोठा मुलगा वापस आला कामावरून. तो शेतात होता, तो वापस आला आणि तो त्याला राग आला. तो म्हणू लागला बापाला की बाबा, हा तुमचा लहान मुलगा, याने सगळं वाईट वागला, याने तुमची संपत्ती उधळून टाकली, एवढं वाईट वागून आता तो वापस आला आणि तुम्ही त्याच्यासाठी अक्षरशः मोठा कार्यक्रम करत आहात, पार्टी ठेवलेली आहे आणि मला कधी काही नाही भेटलं. असा तो नाराज झाला. बायबल सांगतं तो रुसला आणि तो घरात जाईना. 28 वाचा.
तेव्हा तो रागावला
व आत जाईना.
म्हणून त्याचा बाप बाहेर आला व त्याची समजूत घालू लागला.
हा, तो रुसला, तो आतमध्ये जायला तयार होईना, घरात जाईना. आणि मग शेवटी, कारण त्याला हे राग आलेला आहे, की त्यांनी इतका वाईट वागला, त्यांनी इतकं सगळं पाप केले, सगळं उधळून टाकलं, तरी त्याला चान्स, पुन्हा संधी. हो देवाच्या लोकांनो, आमच्या देवाच्या घरी एक चान्स असतो, पुन्हा एक संधी प्रत्येकाला आहे, सगळ्यांना. किती वाईट असू द्या, प्रभू म्हणतो मी एक संधी देणार म्हणजे देणार. मग कोणी रुसो फुगो काही हो. तो जो त्याचा मोठा मुलगा आहे, तो हकदार आहे, तो अधिकारी, तो अधिकारी फुगलाय, अधिकारी रुसलाय. परमेश्वर म्हणतो, पिता म्हणतो, तू रुस फुग काही कर, मी अशा मनाचा माणूस आहे की मी एक चान्स देतो, माझ्या प्रत्येक लेकराला एक संधी देतो. देवाच्या प्रिय लोकांनो, बायबल सांगतं येशू ख्रिस्ताने अधिकाऱ्यांना क्रुसावरती नाडलं आणि त्यांचा उघड उघड अपमान केला असं बायबल सांगतं. त्या क्रुसावरती सारे सारे स्वर्गदूत, जे नाश पावलेले, पाप केलेले स्वर्गदूत, ते येशूला म्हणत होते, देवाला म्हणत होते, देवा या लोकांना माफ करू नको, कारण हे पापी आहे. आणि येशू ख्रिस्त म्हणत होता, तुमच्या सगळ्यांच्या विरोधात मी जाईल, साऱ्या नियमांच्या विरोधात मी जाईल. स्वर्गदूत जे सैतानाबरोबर नाश पावलेले, ते येशूला म्हणत होते, नियम काय सांगतात? पापाचं वेतन मरण आहे, पापाचं वेतन मरण आहे देवा. आणि तू म्हणतो मी माझ्या लोकांना माफ करील. माफ करू नको, माफ करू नको. कायदा काय सांगतो? येशू म्हणतो मी सारे कायदे तोडील, माझ्या रक्तात पूर्ण करून ते बंद करून टाकेल, परंतु माझ्या लोकांना एक चान्स मी देईल. असा आमचा परमेश्वर आहे. येशू ख्रिस्ताकडे एक चान्स आहे, संधी आहे. जर देवाच्या प्रिय लोकांनो, तुम्ही जर आज हे वचन ऐकत असताना हे वचन जर तुमच्या मनाला भिडत आहे, कुठं ना कुठं तुमच्या मनाला स्पर्श करत आहे, मला माहित नाही तुम्ही कोणत्या क्षेत्रात प्रभूपासून दूर आहात. तुम्हाला माहिती, तुमच्या जीवाला माहिती की मी कुठल्या जीवनाच्या कुठल्या भागात, तुम्ही एका भागात क्लिअर आहात, येऊन बसलेले आहात. हा भाग क्लिअर आहे, माझा क्लिअर आहे, तुमचा क्लिअर आहे, हे दिसतंय, उघड उघड दिसतंय. गाणे गाते, भजन गाते, आराधना करते, अर्पण टाकते, वचन ऐकते, पण जो भाग तुमचा खराब आहे जीवनाचा, वागण्याचा, कदाचित ते तुमचं गुप्त वागणं असेल जे चुकीचं आहे, कदाचित एखादं व्यसन असेल, माहित नाही काय असेल. आज हे प्रभूचं वचन जर तुम्हाला भेटत आहे हृदयाला, तर प्रभू देवाचा आत्मा तुम्हाला हाक मारत आहे. तो म्हणत आहे माग फिर, माग ये, तू माग फिर, मी तुला एक चान्स द्यायला तयार आहे. प्रभूचं वचन सांगतं, आज म्हटलेला समय आहे आणि आजच तारणाचा दिवस आहे, उद्या नाही, उद्या नाही, आज तारणाचा दिवस. आज रविवारी या मंडळीमध्ये देवाच्या प्रियजनांनो, तुमचा तारणाचा दिवस आहे, ते व्यसन सोडण्याचा दिवस आहे, ते पाप सोडण्याचा दिवस आहे. जिथून येशूपासून तुम्ही दूर आहात, देवापासून दूर आहात, त्या मार्गातून वापस येण्याचा आजचा दिवस आहे. प्रभू म्हणतो, मी साऱ्या नियमांच्या विरोधात जाईल आणि माझ्या लेकराला एक चान्स दे. काय तुम्ही आज तो चान्स घेत आहात का? प्रभू येशू तुमच्यावर प्रेम करतो. परमेश्वर आमच्यासाठी क्रूस खांबावर मरण पावला. त्याने आपला एकुलता एक पुत्र आमच्यासाठी, बायबल सांगतं, ठेचला, त्याला मारलं, बापाने पुत्राला मारलं आपल्यासाठी. काय तुम्ही माग फिरायला तयार आहात का? तुमचे अनेक आशीर्वाद तुमच्या त्या पापामुळे अडलेले आहेत. मला माहित नाही मी कोणासंग बोलत आहे. मुळात हा विषयच नाही संदेशाचा. मी जे बोलत आहे ना, हा विषयच नाही संदेशाचा. मला माहित नाही देव मला का बोलायला लावतो. प्रभू मला हेही बोलायला लावते, येणाऱ्या दिवसात भविष्यामध्ये तुमच्या चुका तुम्हाला आडखूत बनणार आहे. भविष्यामध्ये तुमचा संसार प्रपंच, तुमचं घर, तुमचे लेकर बाळ याच्यासाठी एक मोठी समस्या उभी राहणार आहे. आजची पेरणी उद्या कापणी होणार आहे. देवाचा आत्मा मला परत परत हे बोलायला लावते, आजची पेरणी तुझी माझ्या भावा, माझ्या बहिणी, काय पेरत आहे? काहीतरी गडबड पेरत आहे का? काहीतरी गोंधळ पेरत आहे का? प्रभूचं वचन सांगतं, परमेश्वरापासून काही एक लपलेलं नाही, अंधार त्याच्यासाठी उजेड असा आहे. दावीद राजा म्हणतो, मी अधोलोकात जाऊन लपलो तरी हे माझ्या देवा तू तिथं आहेस. मी आकाशात, हो आकाशात चढलो आणि तिथं जाऊन राहिलो एखाद्या दुसऱ्या ग्रहावर, तरी तू तिथं मला पाहतोस. साता समुद्राच्या पलीकडे मी जाऊन लपलो तर परमेश्वरा तू मला तिथं पाहतोस.
परमेश्वराचे नेत्र पृथ्वीभर फिरत असतात, फिरत असतात आणि बरं वाईट सगळं पाहत असतात. देवाच्या प्रियांनो, कुठं दूर आहात, कुठं दूर आहात? एक गोष्ट लक्षात घ्या, तो बाप त्या रस्त्यावर उभा होता, त्या रस्त्यावर उभा होता ज्या रस्त्याने त्याचा पुत्र दूर गेला होता. बाप त्या रस्त्यावर उभा आहे ज्या रस्त्यावरून त्याचा पुत्र दूर गेलाय त्याच्यापासून. तुम्ही कोणत्या मार्गाने परमेश्वरापासून दूर गेले? कोणत्या चुकांनी तुम्ही परमेश्वरापासून दूर चालले? कुठल्या स्वभावामुळे प्रभूंपासून दूर चालले? त्या मार्गावर प्रभू तुमची वाट पाहत आहे. त्या वाटावर, त्याच वाटावर, दुसऱ्या नाही. प्रभू म्हणतो, येईल तू वापस ये. इथून ही चूक करत वापस गेला, प्रभू तू इथून वापस ये. मी या वाटावर उभा आहे. बाप उभा होता उधळ्या पुत्राची वाट पाहत. इथून गेलाय, इथून ये. इथं चुकलाय, चूक सुधारून वापस ये. काय आज तुम्ही प्रभूकडे यायला तयार आहात का? एक गोल्डन चान्स, एक संधी तुमच्यासाठी आहे. एक घटना घडली आता काही दिवसापूर्वी. एका 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करण्यात आला. 4 वर्षाच्या लेकरावर. आणि तिला तिचं तोंड ठेसून, दगडाने ठेसून ठेसून तिला मारून टाकलं. मी म्हणतो, ज्याने ते केलं त्याच्यात हे कुठून आलं? हा विचार त्याच्यात कुठून आला? देवाच्या प्रिय लोकांनो, मी परत तिकडच येतो, पुन्हा तेच बोलतो. हे माझ्या भावा, हे माझ्या बहिणी, तुझी आजची पेरणी उद्याची कापणी होणार आहे. कदाचित अशा पद्धतीने ते लेकरं बिघडतील, कारण तू